उदगीर मतदारसंघामध्ये अपक्षासह 13 उमेदवार थांबले आणि त्याच्यापैकी दोन तगडे उमेदवार थांबले. एक आहेत नामदार संजय बनसोडे आणि दुसरे आहेत माजी आमदार सुधाकर भालेराव. कोण निवडून येतील असं वाटतंय तुम्हाला?
आम्हाला असं वाटतं की संजय भाऊ बनसोडे निवडून येतील.
कशामुळं?
कशामुळं? त्याने गेल्या 5 वर्षामध्ये जनतेच्या प्रत्येक समस्या त्यांनी म्हणजे मनातून त्यांच्या वैयक्तिक ह्याच्या, कुणाच्या घरी कसलाही कार्यक्रम हो, त्यांचे कुणाच्या घरी एक माणूस काही म्हणजे मेलेला असो किंवा कुणाच्या घरी छोटा मोठा कार्यक्रम, त्यांनी कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत. आणि आमच्या गावच्या कोणत्याही समस्या राहो, त्यांनी एक मिनिटामध्ये फोन लावले की त्यांनी सॉल्व्ह केलेले आहेत. म्हणून आम्हाला वाटतं की त्यांनी संजय भाऊ बनसोडे निवडून येतील असं आमचा म्हणणं आहे. आमच्या जनतेचं, आमच्या गावच्या असं म्हणणं आहे.
बरोबर आहे.
एक संजय बनसोडे आणि एक माजी आमदार सुधाकर भालेराव.
बरोबर.
कोण निवडून येतील असं तुमच्या मते तुम्हाला वाटतंय अंदाजा?
आता बनसोडे साहेबाच्या कारकिर्दीत जे काम झाले त्यांच्या कार्यावर त्यांची पावती मिळणार, ते निवडून येते अशी शक्यता आहे. कोणत्याही घटनेला, कोणत्याही ह्याला 5-5 मिनिटाला कोणी जर हाक हाकेवर धावून त्याने सर्व नागरिकाची कामं केलेली आहेत, त्यांच्या कामाची पावती म्हणून ती येतील.
उदगीर विधानसभेच्या निवडणुका चालू आहेत. एकूण 13 उमेदवार थांबलेत अपक्षासह आणि दोन उमेदवार रेसमध्ये आहेत. एक माजी आमदार सुधाकर भालेराव आणि दुसरे आहेत नामदार संजय बनसोडे. कोण निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
संजय बनसोडे.
कशामुळं?
विकासाची कामं झाल्यात, बरेच खूप कामं झाली उदगीर जळकोट तालुक्यामध्ये, म्हणून आमचं तर मत बनसोडेला आहे. आता जास्तीचे वैचारिक विचार वेगळे असतील.
नाही, पण सुधाकर भालेरावनी 10 वर्षात कामं केलेत म्हण की पुष्कळ अनेक कामं.
तेच त्याच्या जीवाला माहित, आम्हाला दिसायचं नाही.
बरोबर.
दिसलेलं ते बोलावं.
एक बी काम दिसलं नाही?
दिसलं नाही, कुठं दिसलं असेल दाखवा.
10 वर्षात?
10 वर्षात. आता मी एक 2-3 दिवसाखाली तहसील कार्यालयामध्ये गेलतो. वरल्या मजल्यावर गेलो तर मुंबईच्या विधानसभेत गेल्यावर असं मला वाटलं, एवढे चांगली कामं झाली. आता म्हणतात टक्केवारी घेऊन आले, हे हे नाही, टक्केवारी बी घ्या नाही तर कामं बी केली नाहीत. त्याचा काय प्रश्न आहे? आमचं मत संजय बनसोडे येते निवडून 100%.
म्हणून कोण येईल निवडून वाटतंय? निवडणुका चालू आहेत आता, चालू आहेत माहित आहे का?
की
दोन उमेदवार थांबलेत, एक माजी आमदार सुधाकर भालेराव आणि आमदार संजय बनसोडे. कोण निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
कोण आता कोण येईल म्हणा, आता काय सांगावं आता?
उगा अंदाजा, कोण येतील असं वाटतंय तुम्हाला?
मला होय काय भालेरावनं 10 वर्षात तोंड काल परवा येऊन दाखवलं. हा, सगळ्यांनी त्याने सगळ्या देवाचं सगळं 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 केलं घडीवाल्यानं.
म्हणून कोण येईल निवडून वाटतंय?
हा, कोण येते घडीच येते.
दो उमेदवार तगड़े ठहरे, एक माजी आमदार सुधाकर भालेराव और एक नामदार संजय बनसोडे. कौन चुन के आते हैं, ऐसा आपको अंदाज लगता है?
बनसोडे आता.
क्यों?
क्योंकि उसने काम भी करे वैसे, इसलिए वो आ सकता है समझ.
अच्छा, इसलिए कौन आता है ऐसा लगता है तुम्हारे को?
बनसोडे आता.
उदगीर मतदारसंघामध्ये आमदारकीच्या निवडणुका चालू आहेत. दोन उमेदवार थांबले आहेत, एक नामदार संजय बनसोडे आणि दुसरे माजी आमदार सुधाकर भालेराव. कोण निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
बनसोडे साहेब.
कशामुळं?
हे रस्ता झाला नाही का, शेळगाव फाट्यावरून गोनशी पर्यंत रस्ता गेलाय. पुन्हा आमच्या कब्रस्तानचं कंपाऊंडचं काम झालंय. पुन्हा मग शादीखाना झालंय वॉर्डनमध्ये, रोपशेक मंत्रिमंडळ यांच्या मार्फत कामं झाले, भरपूर काम झालेत.
त्याच्यामुळं
बनसोडे साहेबामुळे.
उदगीर मतदारसंघामध्ये आमदारकीच्या निवडणुका चालू आहेत आणि दोन उमेदवार थांबलेत, एक नामदार संजय बनसोडे आणि माजी आमदार सुधाकर भालेराव. कोण निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
सुधाकर भालेराव.
कशामुळं?
तिला थोडं काम केलं आमच्या गावात.
काय काम केलं?
ते कंपाऊंड ते बनवलं.
हा?
कंपाऊंड बनवलं मस्जिदीचं.
त्याच्यामुळं कोण येईल निवडून?
आपला सुधाकर भालेराव.
उदगीर मतदारसंघामध्ये आमदारकीच्या निवडणुका चालू आहेत, माहित आहे?
हा.
दोन उमेदवार थांबलेत, एक नामदार संजय बनसोडे आणि दुसरं सुधाकर भालेराव. कोण निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
कोण निवडून येतील म्हणजे ज्याची श्रद्धा बसेल त्यानं येतील. आता पुढले कोण सांगा होय?
तरी अंदाजा वारं काय म्हणते?
आणि आता काय आपण सांगा पुढलं?
वारं काय म्हणते?
वारं म्हणत असेल माय, आता लिहिणाऱ्या वाचणाऱ्याला कळतंय, आम्हाला काय कळतंय माय?
मग तरी ऐकायला असताल की वारं.
ऐकायला काय, आमच्याकडे कोणी येऊ दिला नाही.
गावात आलते का नाही कोणी उमेदवार?
आणि ते उमेदवार येऊन गेल्या दोन्हीकडल्या बी. आता जशी जनताची श्रद्धा बसेल तशी येतील.
बरं.
आपण पुढलं काय सांगू शकता?
बर. उदगीर मतदारसंघात आमदारकीच्या निवडणुका चालू आहेत, माहित आहे का? दोन दोन उमेदवार थांबलेत, एक संजय बनसोडे आणि दुसरे सुधाकर भालेराव. कोण निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
आम्हाला का आता सुधाकर भाले वाटतंय. पण आता बनसोड्याने साड्या दिल्या आम्हाला गटाच्या म्हणून. आता पुढचं काय कळाले आम्हाला आता? काही लोक इकडं, काही लोक तिकडे असं आहेत, पण आम्हाला गटाच्या आम्ही गट आहे तर साड्या दिल्या आम्हाला. आम्हाला काही लाडक्या बहिणीचे पैसे आम्हाला पगार चालू आहे, म्हणून आम्ही करायला नाही.
कोण येईल असं वाटतं मग?
आता तसं काय पुढचं काय कळत नसतंय बघा कुणाला ते.
उगा अंदाजा.
अंदाजा का, आता गाव शिव शेजारी काही लोक असे काही सांगतात, तसे काही सांगतात लोक.
आमदारकीच्या निवडणुका चालू आहेत, माहित आहे का? दोन उमेदवार थांबलेत.
13 थांबल्यात.
नाही, टोटल म्हणजे तगडे दोन थांबलेत.
ते तगडे आणि पिगडे काय जे
हा, 13 उमेदवार थांबले, करेक्ट आहे. तर कोण निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
बहुजन आघाडी.
बहुजन आघाडी. वा.
कोण आहेत उमेदवार?
कोण कराय ना.
वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार येतील.
वंचित बहुजन आघाडीचे.
उदगीर मतदारसंघामध्ये आमदारकीच्या निवडणुका चालू आहेत आणि दोन उमेदवार तगडे थांबलेले आहेत, एक नामदार संजय बनसोडे आणि दुसरं सुधाकर भालेराव. कोण निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
आता जर पाहिलं तर विकासाचे जे कामं आहेत ते संजय भाऊ बनसोडेने केलेले आहेत, कारण जवळपास 5 वर्षामध्ये 6,000 ते 6,500 कोटीचा निधी त्याने उदगीर तालुक्यामध्ये आणलेला आहे. शैक्षणिक कामामध्ये जर पाहिलं तर तालुक्याला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे भरलेलं आहे ते तालुक्याला येऊ शकत नाही, पण भाऊनं आणलेले आहेत. त्याचप्रमाणे राष्ट्रपती उदगीर तालुक्याला पहिल्यांदाच आलेला आहे, हे भाऊची किमया आहे आणि भाऊने बरेच काही कामं केलेले आहेत. आता आमच्या गावामध्ये बी जवळपास 2 ते 2.5 कोटीचा निधी त्यांनी दिलेला आहे.
त्याच्यामुळं कोण येईल?
त्याच्यामुळं भाऊच येतील असं माझी शाश्वती आहे.
उदगीर मतदारसंघामध्ये आमदारकीच्या निवडणुका चालू आहेत. दोन उमेदवार थांबलेत, एक नामदार संजय बनसोडे आणि दुसरं सुधाकर भालेराव. कोण निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
भालेराव, भालेराव.
कशामुळं?
आता लोकांच्या सांगण्यावरून असं जरा त्यांची चर्चा जास्त होत आहे.
बरं, त्याच्यामुळं कोण येईल निवडून?
भालेराव म्हणलं जातं उभं. भालेरावला टाका असं म्हणतात.
टाका मला.
मतदारसंघामध्ये आमदारकीच्या निवडणुका चालू आहेत, माहिती आहे का? हा, तर एकूण 13 उमेदवार थांबलेत रिंगणात आणि दोन उमेदवार तगडे आहेत, एक नामदार संजय बनसोडे आणि दुसरा माजी आमदार सुधाकर भालेराव. कोण निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
काय बी सांगता येईना मग.
वातावरण काय? वातावरण?
वातावरण काहीच सांगता येणार रे भाऊ.
का बरं?
हा, इथल्या इथे तुमचं माझं बोलणं कळलं ना, ते काय सांगता तुम्ही?
हा हा हा
तुमच्या पोटातलं कोण सांगणार आहे मी ह्याला टाकणार आहोत त्याला?
हा हा त्याच्यामुळे काही सांगता येत नाही.
असं आहे. काहीच सांगता येईना, कोण येईल, कोण वरी जाईल आणि कोण खाली पडेल ते काहीच सांगता येईना.
खाली पडेल म्हणजे कुठे पडेल?
मुला पडतंय ना, एकच येणार की हो निवडून?
हा हा हा
का 10 येतात का निवडून? तुमचे 50 बी उभारले तर.
बरं बरं बरं
हा.
खरं आहे, खरं आहे बाबा.
हा.
किती निवडणुका चालू आहेत माहित आहे का? माहित आहे का? दोन माणसं थांबलेत, एक संजय बनसोडे आणि एक सुधाकर भालेराव. कोण निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
कोण येतील निवडून?
आता ती काय माहित आहे आपणाला.
तरी उगा अंदाजा.
तस काय माहित नाही.
उदगीर विधानसभेमध्ये आमदारकीच्या निवडणुका चालू आहेत आणि दोन उमेदवार तगडे थांबलेले आहेत. एक आहेत 10 वर्ष आमदारकी भूषवलेले माजी आमदार सुधाकर भालेराव आणि दुसरे आहेत 5 वर्ष आमदार आणि कॅबिनेट मंत्री राहिलेले संजय बनसोडे. दोघांपैकी कोण निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
फक्त इथं संजय बनसोडे, संजय पर्वत चालल आणि संजय बनसोडे निवडून येतील.
कशामुळे येतील?
कारण त्यांनी बरेच विकास केल्यात. हो, विकासासाठी आमचं समर्थन आहे.
पण माजी आमदार सुधाकर भालेराव म्हणतात मी बी विकास केला 10 वर्ष.
नाही, काहीच केलं नाही त्यांना, 10 वर्ष काहीच केलं नाही सदैव सुधाकर भालेरावनं.
म्हणून कोण येईल निवडून असं वाटतं?
संजय बनसोडे येतील.
उदगीर मतदारसंघाची निवडणूक चालू आहे आमदारकीची आणि एकूण अपक्षासह 13 उमेदवार थांबलेत. त्याच्यापैकी 2 उमेदवार तगडे आहेत. एक आहेत 10 वर्ष आमदारकी भूषवलेले माजी आमदार सुधाकर भालेराव आणि दुसरे आहेत 5 वर्ष आमदार आणि महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री राहिलेले संजय बनसोडे. कोण निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
निवडून यायचा प्रश्नच नाही, 100% बनसोडे येतील.
कशामुळे येतील?
कारण त्या 10 वर्षापूर्वी भालेरावबरोबर आम्ही प्रचाराला गेलतो. 10 वर्षापूर्वी त्यांचा शब्द आहे की 1 रुपया जर कोणाचा खाल्ला तर मी टिळा लावलो म्हणून, असा मला गुन्हा नाही, म्हणजे 1 रुपया सुद्धा टिळाचा खाणार नाही. लोकांचे टिळे ठेवले त्यांना, पक्षात पक्ष ठेवून नाही, कुठं आहे त्याचा कोण त्याला तोंडही नाही फिरायला. काहीतरी कोणत्या गावात फिरायसारखं ठेवा, राम राम करायसारखं ठेवा. एक सुद्धा काम नाही. वैयक्तिक काम अजिबात करू नका, परंतु सार्वजनिक काम करायला पाहिजे की काहीच एक विकास केला नाही त्यांना. तिकडे साई मंदिर, इकडे एक 2-3 लग्न, कुणाचे काही आज काहीच नाही.
कोण येईल निवडून वाटतं?
संजय बनसोडे.
उदगीर मतदारसंघात आमदारकीच्या निवडणुका चालू आहेत. 2 उमेदवार थांबलेत.
हो, 2 आहेत.
एक नामदार संजय बनसोडे आणि माजी आमदार सुधाकर भालेराव. कोण निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
आम्हाला वाटतं संजय बनसोडे येतील.
कशामुळं?
आमचं मत आहे त्याला त्यांनी.
बरं बरं. भालेराव का बरं नाही?
आमचं नाही. 10 वर्ष जरा काय केले त्याने? 10 वर्ष होते ना सीट त्याची.
त्याच्यामुळे कोण येतील निवडून असं वाटतंय?
संजय बनसोडे.
संघामध्ये आमदारकीच्या निवडणुका चालू आहेत, माहित आहे का?
हो, माहित आहे.
एकूण 13 उमेदवार थांबलेत, त्याच्यापैकी सगळ्यात तगडे 2 उमेदवार आहेत. एक नामदार संजय बनसोडे आणि दुसरे माजी आमदार सुधाकर भालेराव. कोण निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
मला तर वाटतं सुधाकर भालेराव येतील.
कशामुळे?
कारण त्यांनी बी 10 वर्ष बरेच कामं केले.
आता आमच्या गावात बी कामं बरेच केले, तर परत आता रस्त्याची कामं केलेत पहिले त्यांनी, उड्डाण फुलं केलेत उदगीरमध्ये. परत दोन इथे ह्याला जाणारा रस्ता, जवळ रस्ता केला त्यांनीच केलेले आहेत. आमच्या गावामध्ये पण भरपूर कामं केलेत वाढवण्यामध्ये.
त्याच्यामुळे कोण येईल वाटतंय?
सुधाकर भालेराव इथे असा माझा अंदाज आहे.
त्या बहिणीचे पैसे मिळाले का?
हो, मिळाले.
आता आमदारकीच्या निवडणुका चालू आहेत उदगीर मतदारसंघात.
हो, आहेत की.
13 उमेदवार थांबले एकूण, त्याच्यापैकी दोन उमेदवार तगडे आहेत. एक आहेत नामदार संजय बनसोडे आणि दुसरे आहेत माजी आमदार सुधाकर भालेराव.
हो.
कोण निवडून येतील असं तुम्हाला वाटते?
आम्हाला बनसोडे साहेब येतील असं वाटते.
कशामुळे?
त्यांनी महिलांसाठी सक्षम उभे राहिले आहेत. त्यांनी महिलांच्या पाठीशी, महिलांसाठी त्यांनी लाडकी बहीण योजना आणली आहेत. महिलांसाठी भरपूर सुविधा त्यांनी केलीत असे, त्यामुळं आम्हाला त्यांनी येतील असं वाटते.
मध्ये आमदारकीच्या निवडणुका चालू आहेत.
बरोबर आहे, चालू आहे.
आणि एकूण 13 उमेदवार थांबलेत अपक्षासह.
हो.
आणि दोन उमेदवार सध्या म्हणजे रेसमध्ये आहेत, फॉर्ममध्ये. एक आहेत माजी आमदार सुधाकर भालेराव आणि दुसरे आहेत संजय बनसोडे. कोण निवडून येतील असं तुम्हाला अंदाज वाटतंय?
अंदाज म्हणजे आमचा अंदाज आहे बघा, राष्ट्रवादी निवडून येईल.
कशामुळे येईल?
कशामुळे म्हणजे भरपूर कामं केलेली आहेत त्यांनी.
हा हा काय काय केलं असं वाटतं तुम्हाला?
आता भरपूर आमच्या समोरच केलेली आहेत की सगळी कामं, दवाखाना, रोड झालं, तळे, असे भरपूर कामं केलेली आहेत.
पण माजी आमदार सुधाकर भालेराव म्हणतात की मी बी 10 वर्षात बक्कळ कामं केलं.
आमच्या गावाला एकदा सुद्धा आले नाही सुधाकर भालेराव. निवडून गेल्या तर तिकडेच गेला, इकडे आला नाही.
एकदा बी आले नाही?
एकदा सुद्धा आले नाही. त्याला सुद्धा विचारा, माझ्या समोर विचारा.
बरं बरं.
हा.
मग कोण येतील असं?
राष्ट्रवादी येईल म्हणतो.
हो, दोन उमेदवार तगडे थांबलेत.
बरोबर.
एक माजी आमदार सुधाकर भालेराव आणि नामदार संजय बनसोडे. कोण निवडून येतील असं वाटतं आजोबा तुम्हाला?
आता ते निवडणुकीचं कसं आहे, ताळमेळ लागत नाही. आता ते जनता का एकीकडे पळते, एकीकडे पळते, त्याचं काय साक्ष धरावं?
उगा तरी अंदाजा.
अंदाजा आता म्हणलं तर सुधाकर भालेराव यावं असं आमचं म्हणणं.
बरं बरं. कशामुळं?
नाही, जरा चांगला माणूस आहे, काम करणारा आणि ऐकणारा बी आहे गोरगरिबाचा.
बरं बरं. बरं.
असा आहे. एवढंच आहे.
त्याच्यामुळं कोण येईल वाटतंय?
सुधाकर भालेराव.
नाही नाही, तुम
हा तर तशी उमेदवाराला काय करतात?
हा हा कोण येतील निवडून वाटतंय 10 पैकी, 13 पैकी?
ज्याला मत जास्त पडेल त्यांना येईल आता.
पण उगा एक अंदाजा वारा असेल की कोणाचा तर असं चर्चा असेल, कुठेतरी चर्चा चालू असेल.
चलत राहते आता चर्चा. आता दोन्ही सारखेच आहेत आता सध्याच्याला.
हा हा दोघं बी समान आहेत.
समान आहे तर सध्या. आता ते माझी आहे, हे चालू आहे असं आहे.
कोण येईल का सांगता येत नाही.
काय सांगता येणार नाही.
काहीच नाही गॅरंटी.
का तर दोन्ही आता ते माझी 10 वर्ष ते होता, आता ह्याचे हे हा, असं आहे.
ह्याचे 5 वर्ष. दोघं बी टप्पच आहेत.
हा, दोघे टपच आहेत.
13 में से दो तगड़े उम्मीदवार हैं.
दो है.
एक माजी आमदार सुधाकर भालेराव और दूसरे हैं नामदार संजय बनसोडे. कौन चुन के आता है ऐसा आपको लगता है?
दोनों की लीड है.
दोनों की
बनसोडे भी है, भालेराव भी है.
क्यों?
तो कैसा है, उन्हें काम करे बनसोडे ने और इन्हें नहीं करे काम. तो लीड रहेगा संजय संजय बनसोडे, लेकिन थोड़ा पीछे एक.
किसका किसका पीछे है?
भालेराव पीछे आता है थोड़ा कम आगे पीछे, लेकिन पड़ा नहीं बनसोडे गारंटी.
कौन आता है?
बन भाई नहीं, बनसोडे.
बनसोडे आता है.
बिल्कुल.
निवडणुका चालू आहेत. दोन उमेदवार थांबलेत.
हो की.
एक नामदार संजय बनसोडे आणि दुसरे सुधाकर भालेराव. कोण निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
सुधाकर येईल वाटतो.
कशामुळं?
काय करायचं ते काय काय कळाले पुढलं साहेब बाहेर झाला, पुढलं काय कळाले माणसाला म्हणून.
नाही, तुम्ही सुधाकर भालेराव येतील असं वाटतंय म्हणलो ना, पण कशामुळं?
काय तर काम धंदे करायला कोण, काम धंदे करायला कोण पहिले जे ह्याच्यावर लगेच येईल.
बरोबर.
दुसरं काही नाही.